नमस्कार, मी priyadarshiniindalkar. तुम्ही मला पाहताय लाईव्ह महाराष्ट्र 24x7, खबर महत्वाची प्रत्येक घडामोडीची या चॅनलवरती. मी तुमच्यासाठी नवीन सिनेमा घेऊन आली आहे. फुलराणीला तुम्ही प्रचंड प्रेम दिलं. माझ्या या नव्या भूमिकेवर म्हणजेच नवरदेवाची होणारी नवरी या भूमिकेवरही तुम्ही तितकंच प्रेम कराल अशी अपेक्षा आहे. नवरदेव BSc Agri हा सिनेमा 26 जानेवारीला थिएटरमध्ये रिलीज होतोय. सुट्टीचा दिवस आहे, आपला जवळचा विषय आहे, सगळ्यांच्या आयुष्यातला महत्त्वाचा विषय आहे, शेतकऱ्यांचा विषय जो अनेक वर्ष सतत आपल्यासमोर न्यूजमधनं येत असतो. या चॅनलवरती तर तुम्ही अनेकदा बघितले असतील शेतकऱ्यांबद्दलच्या वेगवेगळ्या बातम्या. त्याच्यावरती काही सोल्युशन मिळतंय का हे या सिनेमातनं तुम्हाला कळेल. आणि जेव्हा शेतकरी मुलगा लग्न करू इच्छितो तेव्हा मुली तयार होत नाही तो शेतकऱ्याशी लग्न करायला, तर का नेमकं हा प्रश्न अनेकदा डिस्कस झालाय, पण त्याचं अगदी खोलात जाऊन, अगदी ग्राउंड लेवलला जाऊन त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न या सिनेमात आम्ही केलेला आहे. तर तुम्हाला हा सिनेमा नक्की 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 आवडेल. दिसायला सुंदर आहे, गाणी अप्रतिम आहेत, मोठमोठे कलाकार आहेत, फौज आहे कलाकारांची, दिग्दर्शन लेखन सगळंच अप्रतिम झालंय आणि सगळ्या फॅमिलीसोबत पाहण्यासारखी अशी हसत खेळत पुढे जाणारी एक फील गुड फिल्म आहे. तर जरूर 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 बघा नवरदेव BSc Agri 26 जानेवारीला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात.
ताज्या बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा लाईव्ह महाराष्ट्र 24x7. खबर महत्त्वाची प्रत्येक घडामोडींची. आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिजिट द्या www.livemaharashtra247.com या वेबसाईटला.